नमस्कार. आज दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस हाडोळती येथील भोगे कुटुंबावर एक दुःखद घटना घडली. अमृत भोगे व भीमाशंकर भोगे यांची आई शेषाबाई यशवंत भोगे यांचे सकाळी पहाटेच दुःखद निधन झाले. यामुळे या कुटुंबियावर एक दुःखाचा डोंगर कोसळला आहे. शेषाबाई या डॉक्टर दिलीप भोगे यांच्या भावजई तर लसाकमचे संस्थापक नियंत्रक नरसिंगजी घोडके यांच्या बहीण होत्या. या मातेला अखेरचा निरोप देण्यासाठी हाडोळती या गावी पाहुणे मंडळी व कुटुंबियांचा मित्रपरिवार यांचा एक अलोट जनसागर उपस्थित होता. यावेळी या मातेला ग्रामीण विकास संस्थेचे प्रमुख सुनीलजी खंडाळीकर, लसाकमचे राज्य महासचिव राजकुमारजी नामवाड, जळकोट तालुका काँग्रेस अजाचे तालुका अध्यक्ष संग्रामजी कांबळे, नांदेड लसाकमचे जिल्हा अध्यक्ष भारतजी कलवले, अहमदपूर येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते उत्तमरावजी माने, सामाजिक कार्यकर्ते अण्णारावजी सूर्यवंशी यांनी समाज बांधवांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. या मातेला साश्रुनयनाने अखेरचा निरोप देण्यात आला. Dnyanyog चॅनलच्या वतीने या मातेला भावपूर्ण श्रद्धांजली तसेच आत्म्यास शांती लाभावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आमची आत्या होती ती भावाची, याची आई, कचेरीची माय, चंद्रभाऊची माय, आत्या बाराळीची.
भोगेंचं घर म्हणजे आमच्यासाठी एक हक्काचं घर राहायचं. आम्ही भोगेच्या घरी आलो आणि माईनं आम्हाला कधी उपाशी पाठवले असं कधी घडल्याचं मला आठवत नाही. म्हणून आज या ठिकाणी हे अत्यंत प्रांजळपणाने कबूल करतो की भोगेंची आई म्हणजे आम्हा सर्व स्वयंसेवी चळवळीतील कार्यकर्त्यांची आई. जे दुःख त्यांचं तेच दुःख आमचं असं जरी आम्ही म्हणत असलो तरी मी निर्मात्याकडे एवढीच प्रार्थना करील की भोगे कुटुंबियाला हे दुःख पचवण्याची ताकद मिळो. मी माझी संस्था ग्रामीण विकास लोकसंस्था रचनात्मक संघर्ष समिती कम्युनिस्ट पक्ष, किसान सभा या आमच्या समविचारी संघटनांच्या वतीनं या ठिकाणी त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो, अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आहे आमची. आणि तसं अमृत भोगेंना पण आईच्या प्रेमाने हा चांगला एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये एक चांगलं नाव लौकिक करून आईच्या नावाचा, त्यांची आई त्यांच्यासाठी अहोरात्र गरिबीतून त्यांना शिक्षणातून पुढं आणलेली होती. या ठिकाणी आईने आमच्यावर बी भरभरून प्रेम केले, म्हणून आई गेल्याचं दुःख झालं. या ठिकाणी त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो आणि या ठिकाणी दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आज एक दुःखद प्रसंगामध्ये आपण शेषाबाई यशवंत भोगे यांना शेवटचा निरोप देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपलं कुटुंब सांभाळून समाजासाठी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून ज्या माईनं अमृत भोगे यांच्या रूपानं समाजाला सेवा करण्यासाठी दिला, तो आप-, आपल्या सर्वांच्या सहवासात आहे. माई वृद्धापकाळाने त्यांचं निधन झालं, त्यांना शेवटचा निरोप देण्यासाठी आपण उपस्थित आहेत. मी आपण सर्वांच्या वतीनं, माझ्या कुटुंबियाच्या वतीनं आईला शांतता लावावी म्हणून श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो. ओम शांती.
सहभागी होण्यासाठी आपण या ठिकाणी सहभागी आहोत. आज सकाळी मला निरोप आला की आईचं निधन झालं. मला अतिशय दुःख झालं. मी लहानपणापासून भोगे परिवारामध्ये अ, अतिशय बालपणापासून त्यांच्यामध्ये वावरलो. त्यांनी मला अगदी आपल्या मुलाप्रमाणे अ, सगळ्यांनी मला अ, हे केलं. आणि ही शेषाबाई म्हणजे माझी बहीण होती. आणि मग आमच्या वडिलांना कधी असं वाटलं नाही की बा शेषाबाई भोगे मंडळीमधली आहे असं नाही. शेषाबाई म्हणजे माझ्या वडिलांची मुलगी आहे असं माझे वडील त्यांच्यासोबत राहायचे. आणि ती शेषाबाई म्हणजे माझ्या वडिलांना नेहमी सारखं बाबा बाबा म्हणायचे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये अ, वाईट दिवस आम्ही काढलेत आणि त्या काळामध्ये अमृत भोगेसारखा एखादा कर्तृत्ववान अ, मुलगा अ, आमच्यासोबत अ, काम करत होता आणि या परिस्थितीमध्ये तिनं ला छोटी छोटी लहान लहान मुलं त्यांना अगदी चांगले संस्कार केले, त्यांना वाढवलं, एक माणूस म्हणून घडवलं. आणि या प्रसंगामध्ये मी त्यांना माझ्या कुटुंबाच्या वतीने, माझ्या ल लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघ नांदेडच्या वतीने <clears throat> आणि माझ्या परिवाराच्या वतीने मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
काचं निधन झालं. ती बातमी सकाळी व्हॉट्सअपवरती फिरत होती आणि ती व्हॉट्सअपवरती बातमी पाहिल्यानंतर लक्षात आलं आमच्या की अमृतच्या आईचं निधन झाले आणि आम्ही तातडीनं अगदी कमी वेळेत या अंत्यविधीसाठी या ठिकाणी पोहोचलो. मित्र हो, खऱ्या अर्थानं बहुजन समाजाला फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीनं पुढं आणलेलं आहे आणि माणूस म्हणून त्यांना जगण्यासाठी जी ऊर्जा मिळाली ती त्या विचारातून मिळालेली आहे. आणि अशा विचाराचा वारसा घेऊन काम करणारा म्हणजे अमृत भोगे त्या आईनं आपल्याला दिलेला आहे. सामाजिक संस्थेमध्ये काम करत असताना सामाजिक भान ठेवून समाजातल्या लोकांशी जवळीकता निर्माण करून स्वतःचा उदरनिर्वाह भागवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी जी सामाजिक चळवळ केली तो विचार देणारा कार्यकर्ता आपल्याला त्यांच्याकडनं मिळालेला आहे. आणि फुले शाहू आंबेडकरांची चळवळ पाहताना खरं तर प्राध्यापक दिलीप भोगे, त्याचबरोबर भोगे कुटुंबियांचे जावाई नरसिंग घोडके गुरुजी यांचाही वारसा त्यांना लाभलेला आहे. कारण फुले शाहू आंबेडकरांची चळवळ त्यांना त्यांच्यामुळं पाहता आलेली आहे. आणि अशा या सामाजिक स्तरावर काम करणाऱ्या कार्यकर्त्याला स्वतःचा मुलगा म्हणून जपणारी आई आज आपल्यातनं निघून गेलेली आहे. आणि तिचा हा आदर्श तिच्या या कामातून किंवा तिच्या मुलाबाळाच्या या सामाजिक कामाच्या माध्यमातून आपल्याला पुढं पुढं तो जपायचा आहे आणि ते जपण्याच्या दृष्टिकोनातून त्या मुलांना, त्या कुटुंबांना धैर्य मिळावं आणि पुढच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीनं जगण्याची त्यांना उर्मी मिळावी अशा प्रकारची सदिच्छा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि भोगे कुटुंबियावरती जो हा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे त्या त्यामध्ये मी स्वतः आणि लसाकम परिवार हे सगळेजण त्याच्या दुःखामध्ये सहभागी आहोत अशा प्रकारची श्रद्धांजली या निमित्तानं व्यक्त करतो आणि मी थांबतो.